नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी पण आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरती 2024साठी अति महत्त्वपूर्ण प्रश्न काढलेले आहेत. प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत आणि भरतीमध्ये जे काही सामान्य ज्ञान, व्याकरण आणि न्यायालयाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये टोटल कव्हर करणार आहोत. मिक्स व्हिडिओ आहे. काय वामनराव? प्रश्न पहिला, कर लादण्यासाठी पंचायत कोण अधिकृत करते? उत्तर आहे राज्य विधिमंडळ. प्रश्न दुसरा, जिल्हा परिषद भंग कोण करू शकते? उत्तर आहे राज्य सरकार. प्रश्न तिसरा, फ्रान्सचे सर्वात कमी वयाचे तसेच पहिले तृतीयपंथी गे पंतप्रधान कोण बनले? उत्तर आहे गेब्रियल अटल. प्रश्न चौथा, स्थानिक स्वराज्य संस्थाचा योग्य श्रेणी क्रमांक निवडा. उत्तर आहे ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिका. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणते ग्रामपंचायतचे कार्य नाही? उत्तर आहे स्थानिक बाजारपेठाची स्थापना आणि देखभाल. प्रश्न सहावा, पहिले फुलपाखराचे गाव पारपोली कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे सिंधुदुर्ग. प्रश्न सातवा, बिमस्टेकचे महासचिव बनणारे पहिले भारतीय कोण? उत्तर आहे इंद्रमणी पांडे. प्रश्न आठवा, भारतीय राज्यघटनेच्या 80वी दुरुस्ती कायदा 2003 ने खालीलपैकी कोणत्या आयोगाची स्थापना केली? उत्तर आहे राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग. प्रश्न नववा, मूलभूत कर्तव्य असलेले अनुच्छेद 51A हे 42व्या घटनादुरुस्तीचे डॅशमध्ये समाविष्ट केले गेले. उत्तर आहे 1976. प्रश्न दहावा, अनुच्छेद 32ला भारतीय राज्यघटनेची आत्मा आणि हृदय असे कोणी म्हटले? उत्तर आहे डॉक्टर BR Ambedkar.
प्रश्न 11, आपल्या राष्ट्रीय ध्वजातील भगवा रंगाचे प्रतिनिधित्व करतो. उत्तर आहे सामर्थ्य आणि धैर्य. प्रश्न 12, भारताचा उपराष्ट्रपती म्हणून निवडून येण्यासाठी वयोमर्यादेची अट खालीलपैकी कोणती आहे? उत्तर आहे त्याने वयाची 35 वर्ष पूर्ण केलेली असावीत. प्रश्न 13, जगातील सर्वात मोठे आणि पहिले मनुष्यनिर्मित बांबूचे जंगल maharashtra तील कोणत्या जिल्ह्यात निर्माण करण्यात येत आहे? उत्तर आहे नंदुरबार. प्रश्न 14, 2028मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये किती नवीन खेळाचा समावेश केला आहे? उत्तर आहे 5. प्रश्न 15, टाइम मासिकाद्वारे पर्सन ऑफ the year 2023 कोणास घोषित केले? उत्तर आहे टेलर स्विफ्ट. प्रश्न 16, 2023ला विम्बल्डन टेनिस ग्रँड स्लॅम विजेता कोण? उत्तर आहे कार्लोस अल्काराज. प्रश्न 17, तीज व हमून हे चक्रीवादळाचे नाव अनुक्रमे कोणत्या देशाने सुचवले? उत्तर आहे भारत व इराण. प्रश्न 18, सध्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे चंद्रचूड. प्रश्न 19, कोणाला देशाच्या न्यायालयाने नुकतेच 8 नौदल प्रमुख अधिकाऱ्यांना फाशीची शिक्षा कमी करून कैदेची शिक्षा सुनावली? उत्तर आहे कतार. प्रश्न 20वा, उत्तर प्रदेशमधील प्रसिद्ध असलेल्या अयोध्या रेल्वे जंक्शनचे नाव बदलून कोणते ठेवण्यात आले? उत्तर आहे अयोध्या धाम जंक्शन. प्रश्न 21, भारतातील पहिली AI city म्हणून कोणत्या शहराला विकसित केल्या जात आहेत? उत्तर आहे लखनौ. प्रश्न 22, 26 जानेवारी 2024च्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून कोण उपस्थित असणार आहे? उत्तर आहे इमॅन्युअल मॅक्रॉन. प्रश्न 23, कोणत्या गणितीय शास्त्रज्ञाच्या जयंतीच्या दिवशी आपण राष्ट्रीय गणितीय दिवस म्हणून साजरा करतो? उत्तर आहे श्रीनिवासा रामानुजन.
प्रश्न 24, नुकतेच अफगाणिस्तानमध्ये सुरू असलेल्या तालिबान सरकारला कोणी औपचारिक मान्यता देणारा पहिला देश हरवला? उत्तर आहे चीन. प्रश्न 25, ऑक्टोबर 2023मध्ये कोणत्या देशाने आपला 100वा वर्धापन दिन साजरा केला? उत्तर आहे तुर्की प्रजासत्ताक दिन. प्रश्न 26, तेज व हमून हे चक्रीवादळाचे नाव अनुक्रमे कोणत्या देशाने सुचविले? उत्तर आहे भारत व इराण. प्रश्न 27, इस्रायल आणि हमास यांच्या दरम्यान युद्ध डिसेंबर 2023 सुरू असताना भारतात कोणत्या देशाच्या दूतावास कार्यालयाच्या बाहेर विस्फोटक झाला? उत्तर आहे इस्रायल. प्रश्न 28, उत्तर प्रदेशमधील प्रसिद्ध असलेल्या अयोध्या रेल्वे जंक्शनचे नाव बदलून कोणते ठेवण्यात आलेले आहेत? उत्तर आहे अयोध्याधाम जंक्शन. प्रश्न 29, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडने कोणत्या राज्य सरकारसोबत 445 करोड रुपयेच्या करारावर स्वाक्षरी केली? उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न 30वा, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडने कोणत्या राज्य सरकारसोबत 445 करोड रुपयाच्या करारावर स्वाक्षरी केली? उत्तर आहे उत्तर प्रदेश. रिपीट प्रश्न चालू आहे. देशातील सर्वात मोठे बॅडमिंटन स्टेडियम कोठे उभारण्यात आले आहे? उत्तर आहे गुवाहाटी. प्रश्न 32, maharashtra शासनाचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार हा कोणाला मिळाला? उत्तर आहे रतन टाटा. प्रश्न 33, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2023वा कोणाला मिळालेला आहे? उत्तर आहे नरेंद्र मोदी. प्रश्न 34, maharashtra भूषण पुरस्कार 2023 कोणाला मिळाला? उत्तर आहे अप्पासाहेब धर्माधिकारी. प्रश्न 35, SBIचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड झाली आहे? उत्तर आहे महेंद्रसिंग धोनी. प्रश्न 36, नुकतेच ICCने कोणत्या देशाच्या क्रिकेट बोर्डाला निलंबित केले? उत्तर आहे श्रीलंका. प्रश्न 37, समान नागरिक संहिता स्वीकारणारे देशातील पहिले राज्य कोणते? उत्तर आहे उत्तराखंड. प्रश्न 38, आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतक खेळाडू कोण? उत्तर आहे विराट कोहली.
प्रश्न 39, ऑपरेशन अजय कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे इस्रायलमधील भारतीय लोकांना आणण्यासाठी. प्रश्न 40, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? उत्तर आहे राजीव कुमार. प्रश्न 41, व्यास सन्मान 2023 33वा कोणी जिंकला? उत्तर आहे पुष्पा भारती. प्रश्न 42, मिस युनिव्हर्सल 2023 कोण ठरली? उत्तर आहे शनीस पलानियोस. प्रश्न 43, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला मॅन ऑफ सेंच्युरी म्हणून गौरविण्यात आले? उत्तर आहे पंडित रामकिशन. प्रश्न 44, ICC कसोटी क्रिकेट रँकिंगमध्ये कोणता देश अग्रेसर आहे? उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. प्रश्न 45, भोग या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्दाचा पर्याय निवडा. उत्तर आहे त्याग. प्रश्न 46, तळहातावर शिर घेणे या वाक्यप्रचाराचा अर्थ? उत्तर आहे शिरच्छेद करणे. प्रश्न 47, इमारतीचा दगड घडविणारा या शब्दातील खालीलपैकी योग्य शब्दासाठी कोणता? उत्तर आहे पाथरवट. प्रश्न 48, पुढील वाक्यप्रचाराच्या योग्य अर्थाचा पर्याय निवडा. उष्ट्या हाताने कावळा न हकलणे. उत्तर आहे कधीही कोणालाही काहीही न देणे. प्रश्न 49, ऐच्छिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. उत्तर आहे अपरिहार्य. शाश्वत या शब्दास विरुद्धार्थी शब्द सांगा. उत्तर आहे अल्पकाळ. प्रश्न 51, अपरिहार्य या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. उत्तर आहे परिहार्य. प्रश्न 52, वचनबद्धता म्हणजे काय? उत्तर आहे एखाद्याला दिलेल्या वचनाशी बांधिलकी करणे मानणे. प्रश्न 53, विधायक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. उत्तर आहे विघातक.
प्रश्न 54, खालीलपैकी कोणता शब्द समूहदर्शक शब्द नाही? उत्तर आहे जर्जर. प्रश्न 55, तुला मल्लखांबावर कसरत जमत नाही तर त्या खांबास कशाला दोष देतोस? वाक्याच्या संदर्भानुसार योग्य म्हणीचा पर्याय निवडा. उत्तर आहे नाचता येईना अंगण वाकडे. प्रश्न 56, मीठ भाकरी म्हणजे काय? उत्तर आहे साधे जेवण. प्रश्न 57, इच्छितलेली वस्तू देणारे झाड या शब्दसमूहासाठी खालील योग्य शब्द निवडा. उत्तर आहे कल्पवृक्ष. प्रश्न 58, बाजीरावचा नातू असे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. उत्तर आहे मिजासखोर माणूस. प्रश्न 59, पुढील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थाचा पर्याय निवडा. ग्रहण सुटणे. उत्तर आहे अडलेल्या गोष्टीशी मार्गी लागणे. प्रश्न 60, पुढील वाक्यात पर्यायातील अचूक वाक्याचा वाक्यप्रचार निवडा. स्पर्धा जिंकल्यावर साहजिकच स्पर्धकांना खूपच आनंद झाला. उत्तर आहे त्रिभुवन ठेंगणे होणे. प्रश्न 61, कष्ट करणारे या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द कोणता? उत्तर आहे कष्टकरी. प्रश्न 62, विरुद्ध अर्थाचे शब्द सांगा. अबोल. उत्तर आहे वाचाळ. प्रश्न 63, खालील शब्दापैकी इतराच्या आधारावर जगणारा या शब्दसमूहासाठी शब्द कोणता? उत्तर आहे आश्रित. प्रश्न 64, पुढील वाक्याच्या योग्य अर्थाचा पर्याय निवडा. खाजून खरूज काढणे. उत्तर आहे मुद्दाम कळे लावून भांडण काढणे. प्रश्न 65, पुढील वाक्याच्या योग्य अर्थाचा पर्याय निवडा. खाल्या घरचे वासे मोजणे. उत्तर आहे उपकाराची जाणीव न ठेवणे. प्रश्न 66, एकाच आईच्या पोटी जन्म झाला आहे असे डॅडॅस. उत्तर आहे सहोदर. प्रश्न 67, शाप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. उत्तर आहे वरदान.
प्रश्न 68, पुढील वाक्यात पर्यायातील अचूक वाक्प्रचार निवडा. सहलीला गेल्यावर अथर्व अचानक कचाट्यात सापडला. उत्तर आहे इकडे आड तिकडे विहीर होणे. प्रश्न 69, मृत्यू या शब्दाबद्दल विरुद्धार्थी शब्द ओळखा. उत्तर आहे अमर. प्रश्न 70, दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. उत्तर आहे दुसऱ्याच्या अंतराने किंवा सल्ल्याने चालणे. प्रश्न 71, भरपूर वर्ष जगणारा या शब्दसमूहासाठी खाली दिलेल्यापैकी योग्य शब्द कोणता? उत्तर आहे दीर्घायुषी. अरे बापरे, की तिकडं. प्रश्न 72, पुढील वाक्यात पर्यायातील अचूक वाक्प्रचार निवडा. आमच्या घरातले सगळेच एकत्र खेळीमेळीने राहतात. उत्तर आहे गुण्यागोविंदाने नांदणे. प्रश्न 73, फ्रान्सचे सर्वात कमी वयाचे तसेच पहिले गे समिंगा पंतप्रधान कोण बनले? उत्तर आहे गॅब्रियल अटल. प्रश्न 74, DRDO ने सशस्त्र बलासाठी कोणती स्वदेशी असॉल्ट रायफल लॉन्च केली? उत्तर आहे अग्रम. प्रश्न 75, देशातील सर्वात मोठे बॅडमिंटन स्टेडियम कोठे उभारण्यात आले आहे? उत्तर आहे गुवाहाटी. प्रश्न 76, अयोध्या कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न 77, रामलालच्या नव्या पुतळ्याची उंची किती आहे? उत्तर आहे 51 इंच. प्रश्न 78, 622 जानेवारी 2024 रोजी अयोध्येत प्रज्वलित होणारी अनोखी अगरबत्ती किती फूट लांबीची आहे? उत्तर आहे 108 फूट. प्रश्न 79, लाडकी बहन योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न 80, सरकारी योजनेचे लाभ एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने कोणती योजना सुरू झाली? उत्तर आहे अशासन आपल्या दारी. प्रश्न 81, 1885 ते 1915 या काळात यांना मुंबईचा अनभिषिक्त राजा म्हणून ओळखले जाते. उत्तर आहे फिरोजशाह मेहता.
प्रश्न 82, खालीलपैकी कोरनी गणेश आणि रामचंद्र द्रविड यांना गोळ्या घालून ठार मारले ज्यांनी पोलिसांनी पुणे कटाची माहिती दिली होती? उत्तर आहे दामोदर चापेकर आणि बाळकृष्ण चापेकर. प्रश्न 83, 24 सप्टेंबर 1873 रोजी महात्मा फुले यांनी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सत्यशोधक समाजाची स्थापना केली? उत्तर आहे पुणे. प्रश्न 84, 1875मध्ये पहिल्या कारखान्या आयोग कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आला? उत्तर आहे अर्बन not. प्रश्न 85, बेन्स घोषित राणीची घोषणाची तारीख कोणती होती? उत्तर आहे 1 नोव्हेंबर 1858. प्रश्न 86, कांस्य हा एक मिश्र धातू आहे. उत्तर आहे तांबे आणि कथील. प्रश्न 87, जनुकामधील मूलभूत क्रमाचा बदलला काय म्हणतात? बदलला काय म्हणतात? उत्परिवर्तन. प्रश्न 88, आहारात लोहाची कमतरता कोणत्या रोगास कारणीभूत ठरते? उत्तर आहे अशक्तपणा. प्रश्न 89, इलेक्ट्रॉनिक बल्ब सहसा डॅडॅससारख्या 11 रासायनिक निष्क्रिय वायूंनी भरलेले असतात. उत्तर आहे नायट्रोजन. प्रश्न 90, द्रवाचे सामान्य मूल्य 7 असल्याचे आढळते, ते कोणते द्रव्य असण्याची शक्यता आहे? उत्तर आहे पाणी. प्रश्न 91, कक्षा एममध्ये किमान डॅडॅस इलेक्ट्रॉन सामावून घेता येतील. उत्तर आहे 2. प्रश्न 92, देशातील सर्वाधिक लांबीचे राष्ट्रीय महामार्ग कोणत्या राज्यात आहेत? उत्तर आहे maharashtra. प्रश्न 93, इको फ्रेंडली डेबिट कार्ड सुरू करण्यासाठी पहिली भारतीय बँक कोणती होती? उत्तर आहे एअरटेल पेमेंट बँक. प्रश्न 94, जगातील सर्वात मोठा अफू उत्पादक देश कोणता आहे? उत्तर आहे म्यानमार. प्रश्न 95, कोपर्निकस क्लायमेट चेंज सर्व्हिसच्या रिपोर्टनुसार जगातील सर्वात उष्ण वर्ष कोणते ठरते? उत्तर आहे 2023.
प्रश्न 96, DRDOने सशस्त्र बलासाठी कोणती स्वदेशी असॉल्ट रायफल लॉन्च केली? उत्तर आहे उग्रम. प्रश्न 97, देशातील सर्वात लांब समुद्र पुलाचे नाव काय आहे? उत्तर आहे अटल सेतू. प्रश्न 98, देशातील पहिली हरित हायड्रोजन बस कोणत्या कंपनीने सुरू केली? उत्तर आहे इंडियन ऑइल. प्रश्न 99, आंतरराष्ट्रीय शास्त्रज्ञांनी जगातील आठव्या खंडाला काय नाव दिले? उत्तर आहे झिलँडिया. प्रश्न 100, राईट टू वॉक लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? उत्तर आहे पंजाब. प्रश्न 101, हिमालय पर्वत हे खालीलपैकी कोणत्या पर्वताचे उदाहरण आहेत? उत्तर आहे वली पर्वत. प्रश्न 102, भारताच्या संदर्भात मिल्लम, पिंडारी, बंदरपंच आणि झिमू ही कशाची नावे आहेत? उत्तर आहे हिमनदी. प्रश्न 103, डोटाबेटा शिखर म्हणजे मोठ्या पर्वत हे डॅडॅसमधील सर्वोच्च पर्वत शिखर आहेत. उत्तर आहे निलगिरी टेकड्या. प्रश्न 104, maharashtra तील खालील शिखराची उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लावा. उत्तर आहे साल्हेर, सप्तशृंगी, कळसुबाई, तोरणा. प्रश्न 105, maharashtra च्या पूर्वेकडील भागाला डॅडॅस म्हणतात. उत्तर आहे विदर्भ. प्रश्न 106, दिशा अधोरेखित शब्दासाठी सर्वात योग्य अँटोनाइम निवडा. यदा पीक भरपूर आलेत. उत्तर आहे अपुरा. प्रश्न 107, अधोरेखित शब्दासाठी सर्वोत्तम अँटोनियम निवडा. त्याची गाडी नव्याने बांधलेल्या रस्त्यावर सुसाट धावली. उत्तर आहे ढोबळमानाने. प्रश्न 108, मांजराला दूध खूप आवडते यातील कर्ता कोण? उत्तर आहे दूध. प्रश्न 109, इत्यादी या शब्दात कोणते दोन शब्द आहेत? उत्तर आहे इति प्लस आधी. प्रश्न 110, पुढे दिलेल्या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द निवडा. उत्तर आहे, प्रश्न आहे ऐहिक. त्याचं उत्तर आहे मित्रांनो.
पारलौकिक. प्रश्न 111, मोजक्या शब्दात सांगितलेले तत्व डॅश. उत्तर आहे सूत्र. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला PDF पाहिजे असेल त्यांनी टेलिग्राम जॉईन करा, तिथे तुम्हाला PDF free भेटेल.